तर बघा काय जाहिरात आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक भरती करण्याकरता जाहिरात. संस्थेचं नाव आहे खानदेश शिक्षण मंडळ अमळनेर. या संस्थेने चालवलेल्या गर्ल्स हायस्कूल द्वारा कन्याशाळा, प्रताप हायस्कूल अमळनेर, तालुका अमळनेर, जिल्हा जळगावमध्ये शासनाने शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम दिलेल्या पवित्र प्रणाली टप्पा क्रमांक 2 वर्ष मार्फत शिक्षण सेवक 100% अनुदानित भरती भरती करण्यासाठी जाहिरात देण्याबाबत. तर बघा आता ज्यात संवर्ग काय आहे, तर EWसाठी एक जागा आहे आणि SEBC एक जागा आहे आणि जनरल 10, अशा टोटल 14 जागा आहेत. आता याच्यामध्ये 6 ते 8च्या 2 जागा आहे आणि 9 ते 10च्या बाकीच्या उर्वरित जागा आहे सगळं त्या 6 ते 9 ते 10च्या आहेत. तर बघा आता 6 ते 8साठी एकूण 6 जागा आहेत. गणित विज्ञानच्या 4 जागा आहेत, 6 ते 8साठी मराठीच्या 2 आहेत. नंतर गणित विज्ञान 9 ते 10 10साठी 4 जागा, 9 ते 10 मराठी एक जागा, 9 ते 10 हिंदी एक जागा, 9 ते 10 संस्कृत एक जागा, 9 ते 10 समाजशास्त्र एक जागा. आणि आता गणित विज्ञानासाठी BSc B.Ed, मराठीसाठी BA D.Ed, गणित विज्ञानासाठी BSc B.Ed, मराठीसाठी BA B.Ed, हिंदीसाठी BA B.Ed, Sanskrit BA B.Ed आणि समाजशास्त्रासाठी BA B.Ed. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2022मध्ये प्रविष्ट उमेदवारांनी जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करावे. 7 ते 8 गटातील पदासाठी जी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2022 टेट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांचा अर्ज करू शकतील. डिसेंबर 2022मध्ये CTET करता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र आहेत. 7 ते 8साठी TET CTET paper 2 अनुक्रमे समाजशास्त्र, भाषा विषय घेऊन पेपर उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. 9 ते 10 गटातील पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2022 टेट चाचणीस प्रविष्ट असणं आवश्यक आहे. उमेदवारांनी शैक्षणिक, व्यावसायिक अर्थ, अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण इत्यादीसाठी पवित्र प्रणाली संकेतस्थळ प्रकाशित सूचनानुसार ऑनलाईन अर्ज करावे. खुल्या संवर्गातून समांतर आरक्षणासाठी 6 पद असून यात 2 महिला, 2 माजी सैनिक, अंशकालीन 1, प्रकल्पग्रस्त 1, खेळाडू 1 असं देण्यात येत आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात बघा काय. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. श्रीमती केशरबाई चव्हाण शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचालित मेहरसिंग नाईक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय, सर्वे नंबर 50, शिवाजीनगर, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर येथे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक पदासाठी पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा आता गणित विज्ञानासाठी एक जागा आहे, मराठी अर्थशास्त्र एक जागा आणि वाणिज्य संघटन व व्यवस्थापन कार्यपद्धती एक जागा आहे. आता गणित विज्ञानासाठी माध्यमिक शिक्षक BSc B.Ed 100% अनुदानित, मराठी अर्थशास्त्रासाठी उच्च माध्यमिक शिक्षक MA B.Ed द्वितीय श्रेणी 100% अनुदानित, वाणिज्य संघटन व्यवस्थापन एक जागा, उच्च माध्यमिक शिक्षक MCom B.Ed द्वितीय श्रेणी 100% अनुदानित. आरक्षण रिक्त पदात तपशील अनुसूचित जाती 1, भजक 1, महिला EWS एक जागा असं आरक्षण असून अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवार, ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली नोंदवून स्वप्रमाणित केले अशा उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील.
त्यानंतर तिसरी जाहिरात बघा काय, संस्थेचं नाव आहे विद्यावर्धक समिती, secondary higher secondary with interview. Vidyavardhak समिती संचालित महाराष्ट्र हिंदी विद्यालय, शहागंज, छत्रपती संभाजीनगर या पूर्णतः अनुदानित शाळेत खाली नमूद केलेल्या पदासाठी पवित्र प्रणालीमध्ये नोंद असलेल्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा आता ही शिक्षण सेवक नववी ते दहावीसाठी इंग्रजीसाठी एक आहे आणि मराठी 6 ते 8साठी एक जागा आहे. आता बघा, शिक्षण सेवक नववी ते दहावी इंग्रजीसाठी एकत्रित मानधन आहे 18,000 रुपये आणि सहावी ते आठवीसाठी आहे 16,000 रुपये. अनुसूचित जाती एक जागा आहे आणि भजकाची एक जागा आहे. अभिज्ञता बुद्धिमत्ता टेट चाचणी दिल्या उमेदवार की ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती पाचवी, सहावी, आठवी, नववी, दहावी, 11, 12वी स्वप्रमाणित केली असे उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतात. आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्थ धारण करत असलेल्या उमेदवार इच्छुक पात्र उमेदवारांनी संकेतस्थळाला भेट द्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.